विमा कंपनीमध्ये विमा कंपनीचा मॅनेजर प्रदीप नामदेव नरळे हा मॅनेजर होता आणि विमा कंपनी ही मोठी असल्यामुळे त्याच्या ऑनलाईन भेटीगाठी, ऑनलाईन मीटिंग सुद्धा व्हायच्या. व्हिडिओ कॉलद्वारे, कॉन्फरन्सद्वारे त्याच्या मीटिंग व्हायच्या आणि विमा कंपनीचं काम असल्यामुळे त्याचे अनेक संपर्क देखील होते. परंतु प्रदीप नरळे याने याच सोशल मीडियाचा गैरफायदा घेतला. विमा कंपनीचा एका नामांकित कंपनीचा मॅनेजर असून त्याच कंपनीमध्ये कर्मचारी म्हणून असणारी एक 32 वर्षीय तरुणी व्हिडिओद्वारे, ऑनलाईन मीटिंगद्वारे त्या महिलेसोबत, त्या तरुणीसोबत प्रदीप नरळेचं ओळख झाली. सोशल मीडियावरती त्यांची मॅसेजिंग सुरू झाली. मॅसेजमध्ये बोलत असताना मीटिंग झाल्यानंतर देखील त्यांचे प्रायव्हेट मॅसेज सुरू झाले. मॅसेज करत करत 6 महिने, 7-8 महिन्यामध्ये त्यांची एवढी ओळख झाली की त्यांची मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. प्रेमाचं रूपांतर एवढे पुढे गेलं की त्या तरुणीला विश्वासामध्ये घेतलं प्रदीप नरळेने आणि कामाच्या निमित्ताने मुंबईला ती तरुणी आली आणि मुंबईला आल्यानंतर प्रदीप नरळे हा मुंबईमध्येच राहत होता. मुंबईला आल्यानंतर, कामानिमित्त आल्यानंतर तिला आग्रह केला आणि आग्रहास्तव घरी बोलवलं आणि जेवण करून आराम करून सकाळी तुझा असं तिला सांगितलं. आणि हे प्रेम प्रकरण असल्यामुळे विशेष म्हणजे प्रदीप नरळे हा विवाहित होता, तो अविवाहित नव्हता, तो विवाहित होता. आणि 32 वर्षीय तरुणीला त्याने जाळ्यात घेतलं होतं. घरी आली तरुणी, तिचं प्रेम होतं, विश्वास होता. घरी आली, घरी आल्यानंतर त्याची पत्नी दिसली आणि त्याचा मेहुणा दिसला. हे तिघ जण घरातच होते, परंतु त्याने ओढाओढीचे प्रश्न दिले आणि मी एकटाच आहे आणि हे माझे पाहुणेच सांगितलं. ती तरुणी आली, जेवण करायला बसण्याच्या अगोदरच त्याच्या पत्नीने आणि त्याने तिच्या जेवणामध्ये, त्या अन्नामध्ये, ताटामध्ये गुंगीचं औषध टाकलं बेशुद्ध होण्याचं आणि तिनं जेवण केलं आणि ती बेशुद्ध पडली. एका रूममध्ये नेलं तिला आणि तिचे अश्लील असे व्हिडिओ काढले, अश्लील असे फोटो काढले. सकाळी तिला जाग आली, तिला प्रेमाने वाट देखील लावलं, परंतु काही तासानंतर रस्त्यात प्रवासामध्ये असतानाच तिला व्हॉट्सअपवरती ते फोटो पाठवण्यात आले, व्हिडिओ पाठवण्यात आले. व्हिडिओ आणि फोटो पाहून ती तरुणी घाबरली, घामाघूम झाली, चिंतेमध्ये पडली आणि मॅसेज टाकणारा तोच होता जिच्यावर ह्यानं प्रेम केलं होतं, प्रदीप नरळे यानेच तिला ते फोटो टाकले होते. फोटो टाकल्यानंतर ती विचारात पडली, माझं तर प्रेम आहे आणि हे फोटो कधी काढले मला माहीत देखील नाही, परंतु असं काम प्रदीप नरळे कसा करू शकतो हा विचार पडला. तोपर्यंतच तिला फोन आला प्रदीप नरळेचा आणि मला एवढे एवढे पैसे पाहिजेत, लाखावरती डिमांड केली, नाहीतर मी हे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल करेल, तुझ्या नातेवाईकांना, तुझ्या घरच्यांना मी फोटो दाखवेल म्हणून ब्लॅकमेल करायला सुरुवात केली प्रदीप नरळे. ती तरुणी घाबरली आणि ती त्याला भेटायला परत गेली, परंतु भेटायला गेल्यानंतर संतापजनक घटना घडली. प्रदीप नरळेने तिच्यावरती नाही जे विचार करू शकत नाही ते कृत्य केलं. उदाहरणार्थ अत्याचार, बलात्कार केला त्या तरुणीवरती. बलात्कार केल्यानंतर ती तरुणी थोडक्यामध्ये ती तरुणी डिप्रेशनमध्ये गेली. डिप्रेशनमध्ये गेली, पुन्हा तिला धमकी दिली, तुला जीवे मारून टाकेन, तुझे फोटो व्हायरल करेन. तिला घरातून बाहेर काढून दिलं आणि 8 दिवसामध्ये आम्हाला एवढी एवढी रक्कम पाहिजे म्हणून सांगितलं. ती तरुणी बाहेर आली आणि डायरेक्ट तिने कोणताही विचार न करता ठोस पाऊल उचललं, मुंबई पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलिसांनी तिची दखल लिहून घेतली, तक्रार लिहून घेतली आणि प्रदीप नरळे विरुद्ध गुन्हा नोंद केला. ज्या वेळेला प्रदीप नरळेला अटक केली त्यावेळेला प्रदीप नरळेने संपूर्ण काही कबुलीनामा दिला आणि उघड झाले ते अनेक प्रकरणं, अनेक कांड. विमा कंपनीमध्ये कर्मचारी असणाऱ्या तरुणी एक नाही तर अशा अनेक असंख्य तरुणींना याच पद्धतीने त्यांनी ब्लॅकमेलिंग करून, विश्वासामध्ये घेऊन ब्लॅकमेलिंग करून त्यांच्याकडून लाखो रुपये हडपलेले उघड झाले आणि या तरुणीने उचललेल्या पावलामुळे आज प्रदीप नरळे हा जेलमध्ये बंद झाला. यामध्ये अजून एक धक्कादायक खुलासा झाला, तो म्हणजे त्याच्या घरामध्ये जी स्त्री होती आणि जो तरुण होता तो त्याची पत्नी होती आणि तो भाऊ होता. प्रदीप नरळेला तर पोलिसांनी पकडलं, परंतु त्याची पत्नी आणि भाऊ फरार आहेत. त्यांचा सुद्धा तपास पोलीस करत आहेत. आता या घटनेमध्ये पाहायला मिळेल की यांना शिक्षा कोणती मिळते, सायबर क्राईम, ब्लॅकमेलिंग या अंतर्गत कोणता गुन्हा दाखल होतो आणि यांना शिक्षा कोणती मिळते हे आपल्याला पाहायला मिळेल लवकरच. परंतु या घटनेने आज संपूर्ण मुंबई हादरलेली आहे आणि एक प्रश्न ऐरणीवरती आलेला आहे. नवी मुंबई येथून ही धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. मुंबई शहरातीलच विमा कंपनीमध्ये ही घडलेली धक्कादायक घटना. यामधून जो चिंता करायला लावणारा जो प्रश्न ऐरणीवर आला तो म्हणजे महिला सुरक्षित कुठे आहेत? जॉबला असताना जर त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून, मॅनेजरकडून, मालकाकडून, सहकार्याकडून जर महिलांना असं सामना करावा लागत असेल, त्यांच्या इज्जतीचा प्रश्न रस्त्यावर येत असेल, तर महिला सुरक्षित आहेत तरी कुठे, हा प्रश्न उपस्थित होतो. पोलीस तशी तर दक्ष आहे, सरकार दक्ष आहे, परंतु या आरोपींची, या नराधमांची मानसिकता नेमकं चालली कुठे, हा प्रश्न उपस्थित होतो. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या MMG news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. पाहत राहा देश दुनियातील Marathi crime stories latest.